नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, NPS DCPS खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांच्या सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय व शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, NPS DCPS खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. माजी विधानसभा परिषद श्री सदस्य श्रीकांत देशपांडे यांचे दिनांक 19/2/2024 रोजीच्या पत्रानुसार NPS DCPS खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. सन 2005 पूर्वी विना अनुदान, अंशतः अनुदान तत्वावर कार्यरत असणाऱ्या, परंतु सन 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना DCPS, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना NPS लागू असून यापैकी काही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे म्हणजे NPSचे खाते उघडले नसल्याचे निदर्शनास आले आहे. सदर कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना खाते, परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना खाते नसल्याने शासन निर्णय दिनांक 10/1/2020 मधील तरतुदीनुसार सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करण्यात येत नाही. तथापि ज्या शिक्षक कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन चे आयोगाचे खाते उघडले नाही व ते सेवानिवृत्त झालेले आहेत, फक्त अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आयोगाचे हप्ते रोखीने देण्यात यावे असे नमूद करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रक कक्ष अधिकारी, शालेय शिक्षण विभाग मार्फत शिक्षण संचालक, माध्यमिक व प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतचा हा इथं आपण पत्र दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.